पण विशेषतः त्यांच्यावर प्रेम करणारे काही वृत्तपत्र आहेत ते ठळकपणे छापतात, पण ती मला काही नवीन नाही आहे, कारण आतापर्यंत सगळ्या निवडणुका त्यांच्याच विरोधात लढत आलो मी एक दोन हजार चौदाची सोडली तर. त्याच्यामुळे मला त्याची सवय झाली आहे की कोणची बातमी कशी येईल, ठळक येईल. एखादा गुन्हा दाखल झाला तरी फ्रंट पेजवर लोकमतच्या गुन्ह्यात अटक, म्हणजे तर मी आपला रेल्वेत त्यांच्यासोबत आणि मला गुन्ह्यात अटक यवतमाळ धामणगावला पेपर पाहिल्यावर, म्हणजे मी त्यांनाही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, अशा बातम्या जर तुम्ही फक्त राजकीय पोटी छापत गेल्या तर ते तुमचा जो खप आहे ना, काही दिवसानंतर लोकांची विश्वासार्हता संपेल आणि तो खप कमी होईल. त्याच्यामुळे तुम्ही विश्वासार्हता टिकवायची असेल तर सर्वांना उमजेल खरं काय आहे असं सत्यता अशा बातम्या सांगत जा. तुमच्याजवळ नसेल तर मी देतो ना, म्हणजे जे सत्य आहे ते मी पुरवतो, मला काही प्रॉब्लेम नाही. लागेल तर मी काही पत्रकाराचं मानधनही नाही घेणार, मी तुम्हाला देतो. आता त्यांनी माधुरी मडावी आरोप करत आहे, आता त्यांचं दुखणं वेगळंच आहे. त्यांचं दुखणं असं आहे का यवतमाळ सी ओ त्या होत्या आणि त्यांना मीच घालवलं. आता सी ओ असताना त्यांनी काम केलं असेल, पण त्याच्या आधीची हिस्ट्री तुम्हाला माहीत आहे का? <clears throat> त्या सी ओ असताना त्यांनी केलं काम, ते चांगलं केलं वाईट केलं हे ठरवणारी जनता आहे. पण सी ओला का मनमानी कारभाराचे अधिकार आहे का? म्हणजे आपल्याच मनाने टेंडर काढायचे, ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून काही करायचे. अरे तो देखभाल दुरुस्तीसाठी सी आर एफमधला रस्ता दिलेला आहे, तिथे डिवायडर लावून टाकायचे आणि ड डबल म्हणजे आपण रोड विड्थ वाढतो कशासाठी? तिथे तुमच्याच मनाने काहीतरी कोणाला टेंडर द्यायचं आहे म्हणून लगेच त्याला रॉड लावून त्याला डिवायडर करून टाकायचे आणि सायकलिंग ट्रॅक करायचा. तुम्हाला आहे का ते? तुम्हाला अधिकार आहे का ते? नाही, नगर परिषद क्षेत्रात आहे म्हणून माझी मालकी आहे. काही वेळेस माझ्याकडे जे आमचे सफाई कर्मचारी आहे त्यांनी आंदोलन केलं, भर पावसात केलं, यांचं भाषा उर्मट त्याच्याबद्दल त्याला मी समजावण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा काहीच ऐकायला तयार नव्हते तेव्हा मग सांगितलं पाहिजे. आता सांगितलं आणि ठीक आहे, पण त्याच्या आधी तुम्ही मग राजीनामा दिला होता. भंडाऱ्यामध्ये तुम्ही जेव्हा कार्यरत होता तर तुम्ही तर राजीनामा दिला होता काँग्रेसची तिकीट भेटते म्हणून. नाही भेटली तर पुन्हा रिइन्स्टेट करून घेतलं. कायद्याने ते रिइन्स्टेट करता येत नाही. क्लास वन अधिक त्या ज्या पोस्टवर होत्या त्या पोस्टला रिइन्स्टेट तिकीट भेटली नाही म्हणून पुन्हा करता येत नाही. त्याच्यासाठी पिटिशन ही गजानन भडकेंनी दाखल केलेली आहे. त्याचा जो निर्णय होईल तो होईल.
पण पुन्हा एकदा यवतमाळवरून त्यांची बदली अमरावतीला झाली. अमरावतीतून त्या पुन्हा पालकमंत्री माझ्याकडे आले. ते म्हणे मी त्यांना दिग्रस काय काय कुठे घेतो. म्हटलं माझं काय ऑब्जेक्शन नाही, तुम्ही घ्या, माझं काय त्यांच्याशी भांडण थोडी आहे. जनतेचं जे तक्रारी माझ्याकडे येतात, कुठे कोणता गरीब आहे, धरली पावती पंचवीस हजाराची देऊन दिली प्लॅस्टिक वापरलं म्हणून, अरे त्याची पूर्ण महिन्याची कमाई पंचवीस हजार आहे आणि तुम्ही काही करून टाकाल. आता नाट्यगृहामध्ये मी पैसे आणले, त्या दिवशी मी आत्ता तुम्ही नाट्यगृहावर होते, मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे एखाद्या लहान इरिगेशन स्कीमला लागत नाही असे पंप खरेदी करून ठेवले. आज त्याला जर मी त्याचं विद्युत मागितलं, विद्युत पुरवठा, तर ते म्हणजे तुम्हाला का लिफ्ट इरिगेशनची स्कीम चालवायची आहे. आता त्याचं वॅटेज कमी करून घ्यायसाठी तिथे वीज नाही आहे, थांबलं आहे, त्याच्यामुळे का यांनी पंप मोठे लावले, तर त्याला पुन्हा रेक्टिफाय मी करून राहिलो आणि ते मी पूर्ण केलं. असे जास्तीचे अनेक काम आहे, ते काही निवडणुकीचा विषय नाही, तुम्हाला खोलात सांगत नाही. पण पुन्हा आता दिग्रसमध्ये असताना पुन्हा त्यांनी पुन्हा काँग्रेसची तिकीट मिळते म्हणून पुन्हा राजीनामा दिला, पुन्हा तिकीट भेटली नाही. आता तेव्हा ज्यांनी त्यांना रिइस्टेट केलं तेच तर नाना पटोले आज अध्यक्ष आहे, पण शेवटी त्यांनी पक्षाची तिकीट ती देऊ शकले नाही, त्यांनी राजीनामा देऊन दिला. आणि आता त्याच्यामुळे ते अधिकारी कमी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते जास्त आहे, हे तर तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यामुळे जे राजकीय पक्षाचे लोक, विरोधी पक्षाचे लोक ज्या पद्धतीने राजकीय द्वेषातून करतात त्या द्वेषातून ते राजकारण म्हणून माझ्यावर आरोप करत आहे. बस एवढाच त्याचा अर्थ आहे, मला त्याच्यापेक्षा खोटात बोलायचं. आणि नव्याण्णवदा एकदा असा तीनदा माझा पराभव झाला, चारदा मी निवडून आलो. माझ्यासमोर अनेक उमेदवार होते, म्हणजे त्या काळात भीमसिंग बाबू सोळंकी असेल, बाळासाहेब चौधरी असेल, बाळासाहेब मांगुळकर असेल, हिम्मत पांडेजी असेल किंवा अजून कोणी असेल. नंतरच्या काळात मग कीर्तिबाबू असेल, तर कीर्ती गांधी नंतर पुन्हा कीर्ती गांधी असेल, तेव्हा कोण कोण उभं राहिलं होतं ते मला माहीत नाही. पण चौदामध्ये जे असेल, संतोष ढवळे असेल किंवा काँग्रेसचे राहुल ठाकरे असेल किंवा बाजुरियाजी असेल किंवा अजून कोणी अपक्ष उमेदवार असेल किंवा एकोणीसमध्ये मी निवडून आलो तेव्हाही जे उमेदवार असेल, अशा सर्वांशी माझे आतापर्यंत असं कधी या निवडणुकीच्या आधी कसा विषय आलाच नाही, असे आरोप कधी झालेच नाही. या पाच वर्षात असं काय म्हणजे तुम्हाला एवढं तुम्हाला विकासावर बोलता येत नाही म्हणून आता एवढं व्यक्तिगत विषयावर तुम्ही जाता. तर मला त्यांना तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की आपलं भविष्यातलं विजन काय आहे, पक्षांनी काय केलं, लोकसभेमध्ये तुम्हाला महाराष्ट्रात मतं भेटले, कशा खोटा नरेटिव्ह तुम्ही पसरवला, लोकांमध्ये काय संभ्रम होता. आज भारतीय जनता पक्षाने महायुतीने दोन वर्षे अडीच वर्षाच्या कार्यकाळात काय केलं, समाजातल्या कोणकोणत्या घटकासाठी काय केलं, प्रत्येकाला न्याय देण्यासाठी काय दिलं, लोक कशा पद्धतीने खुश आहे. आणि पुन्हा एकदा जात पात धर्म समाज याच्यामध्ये वाटून तुम्ही काय साधणार आहे? एखादा आमदार झालं म्हणजे झालं का? अरे मी जितके हेड सांगितले ना तितक्या हेडमधून पैसे आणायला काय मेहनत लागते हे एकेका हेडमधून माझ्या पुस्तकात मी जर वाचलं तर माझा दावा आहे आणि तुमच्यासमोर पुन्हा मी दावा करतो, महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर माझ्या आधी जितकेही आमदार झाले असेल त्यांच्या एकत्र आलेला निधी आणि माझा फक्त अडीच वर्षात आलेला निधी या दोघांची बेरीज करा. मी जर अडीच वर्षात कमी आणला असेल तर मला दाखवून द्या, मी सपशेल माफी मागायला तयार. एवढं जेव्हा मी विकासावर आव्हान करतो तर तुम्ही वैयक्तिकवर जाता. त्याच्यामुळे अशा सर्व गोष्टी तुम्हाला भविष्याचा महाराष्ट्र कसा असेल, भविष्यातलं यवतमाळ कसं असेल हेही वेगळं, माझा वचननामा स्वतःचा आहे तोही तुम्हाला देण्यात येईल. अशा पद्धतीने जनतेपर्यंत पोचवत आहे. केलेले विकास कामं त्याचा लेखाजोखा या माध्यमातून जनता मूल्यमापन करेल. पण मला नाही वाटत, म्हणजे मी मगाशीच सांगितलं, अत्यंत मायक्रो मायनॉरिटीचा मी असतानाही मला लोकांनी चार चारदा निवडून दिलं. आणि दोन हजार चौदामध्ये जे प्रमुख राजकीय पक्ष होते विरोधातले, काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल, त्यांचं तर डिपॉझिटही गेलं होतं.